आणि maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, त्याचबरोबर माजी मंत्री आणि या विभागाचे आमदार सन्माननीय सुनील भाऊ केदार, आमचे ज्येष्ठ नेते खासदार आणि ज्यांची ओळख संपूर्ण देशाला जी झालेली आहे, एक राऊत आणि शंभर, ते आमचे नेते संजयजी राऊत. आपण इतिहास काळामध्ये ऐकलं होतं की एक वेळ मरण पत्करेल पण शरण पत्करणार नाही. तत्वाकरता, न्यायाकरता, अन्यायाच्या विरोधात मरण आलं तरी चालेल पण शरण पदारणार नाही, अशा प्रकारचा maharashtra ला ज्यांनी आदर्श घालून दिला ते या राज्याचे माजी गृहमंत्री सन्माननीय अनिल भाऊ देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले या समितीचे अध्यक्ष शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्रीयुत घनश्याम प्राध्यापक डॉक्टर घनश्याम मक्कासरे, सौभाग्यवती मक्कासरे, या समितीचे सर्व सदस्य आणि मोठ्या संख्येनं पत्रकार मित्र आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या शिवभक्त बांधवानो, भगिनीनो आणि माझ्या सहकारी मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या गेल्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेचा प्रतीक्षा या ठिकाणी संपणार आहे. आमच्या शिवरायाच्या या अश्वारूढ पुतळ्याचं कधी अनावरण होणार आहे, कधी उद्घाटन होणार आहे, या गोष्टीची आपण अनेक जण वाट बघत आहात. कारण वाट जरी बघावी लागली तरी सुद्धा एक मात्र गोष्ट निश्चित या ठिकाणी स्पष्ट झालेली आहे, ती म्हणजे इंतजार से प्यार बढ़ता है. वेळ झाला. आमचे उपजिल्हा प्रमुख मक्कासरे यांनी मध्ये आम्हा सर्वांनाच भेटले आणि सांगितलं की या शिवपुतळ्याचं उद्घाटन करायचं आहे आणि हे उद्घाटन आदरणीय फक्त आणि फक्त उद्धव साहेबांच्या हस्तेच आम्हाला करायचं आहे, बाकी कोणाच्या हस्ते आम्हाला करायचं नाही. माझ्या माहितीप्रमाणे ज्यांचा अधिकार नाही, ज्यांचा संबंध नाही, जे शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण करू शकत नाही, ज्यांची योग्यता नाही, आणि योग्यता एवढ्या करता मी नाही म्हणतो, नुकताच मालवणला जो छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभा होता, तो पुतळा ज्यांच्या हस्ते आणि ज्यांच्या उपस्थितीमध्ये झाला तो पुतळा, ते शिवाजी महाराजांचं शौर्य, ते छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या नादान माणसांच्या भ्रष्टाचारामुळं त्या ठिकाणी मातीमोल झालाय. त्यांनी हा मध्ये प्रयत्न केला उद्घाटनाचा.
पण मक्का सरे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या पुतळ्याचं उद्घाटन आदरणीय उद्धव साहेबांच्या हस्तेच करेन. उद्धव साहेब या विभागाचा नेता म्हणून आपला या ठिकाणी दौरा होणार आहे, म्हणून मी काल सगळ्या परिसराची पाहणी करायला आलो. प्रशासन आणि पोलीस संरक्षण यंत्रणेची या ठिकाणी बैठक घेऊन त्यांच्यावर चर्चा केली. या लोकांचं म्हणणं होतं की आपली समोरून एंट्री व्हावी, पण मी त्यांना मागची बाजू जेव्हा बघितली त्यावेळेला सुरक्षेच्या दृष्टीनं मागावून आपल्याला आणण्याचा सल्ला दिला. ह्या सगळ्या गोष्टी करता मी होतो. स्टेज व्यवस्था कशी चालले, काय चालले हे बघणं कर्तव्य होतं नाही म्हणून मी आलो. काल इथं आले असताना मन भरून आलं, ऊर भरून आला. माझ्यासारखा एक तरुण शिवसेनेचा कार्यकर्ता या भागामध्ये आला आणि मग सुरेशजी लंगडेंसारखे, माणिकरावजी चांदूरकरांसारखे, प्रदीप गोतमारेंसारखे, मधुकर दळवींसारखे, जीवतोडे गुरुजींसारखे, सुजाताताई निमजेंसारख्या, वंदनाताई लोणकरांसारखी सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाकडे झुकलेली माणसं या ठिकाणी जमा झाली होती. ते आठवणी सांगत होते की हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची या ठिकाणी एक सभा झाली, उद्या उद्धव साहेबांची दुसरी सभा, इथं दोन सभा होणार आहेत आणि आदित्यंची देखील सभा झाली. आम्ही शिवसैनिक म्हणून पंचवीस तीस वर्षापूर्वी या शहरामध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज या नगरपालिकेवर आम्ही फडकवलेली माणसं आहोत आणि तेव्हापासून आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक म्हणून या ठिकाणी आम्ही जगतो आहोत. आनंद वाटतो. कडेला बसलो, या बाजूच्या टपरीवर जाऊन बसलो, घोटभर त्यांच्याबरोबर चहा प्यायलो आणि माझं जीवन सुद्धा कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं. आणि म्हणून आपल्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होतंय. मला मक्का साहेबांना धन्यवाद दिले पाहिजे. एक एक रुपया ज्याने ज्याने म्हणून हा पुतळा उभा करण्याकरता म्हणून मदत केली, त्यांचे ऋण या ठिकाणी व्यक्त तर मी करणार नाही, पण तो रुपया खऱ्या अर्थानं शिवभक्तीला तुमचा कारणी लागला याचा मला आनंद आहे. बांधवांनो भगिनींनो, मी कोकणातून येतो, कोकणातून येतो ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची गादी उभी केली, रायगडवर गादी उभी केली, त्या छत्रपतींचं जीवन किंवा त्यांचा जन्म हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये झाला. त्यांचे वडील हे महाराष्ट्रातले होते आणि त्यांच्या आई जिजाऊ माता ह्या आपल्या विदर्भातल्या होत्या. हे चारही प्रांत हे शिवरायांनी एक एक संघ बांधून ठेवले, अखंड maharashtra एकत्र बांधून ठेवलाय. आणि म्हणून सातत्यानं शिवसेना माझा maharashtra अखंड राहायला पाहिजे, एक संघ राहायला पाहिजे ही भूमिका मांडली. त्या शिवविचारांच्या खऱ्या अर्थानं पुरस्कर्त्यांचा हिंदवी स्वराज्य संस्था हिंद हिंदू सम्राट शिव शिवसेना प्रमुखांच्या सुपुत्रांच्या हस्ते आज या पुतळ्याचं अनावरण होत आहे. खऱ्या अर्थानं छत्रपतींचा विचार हा मनामनामध्ये रुजण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. आणि त्या कार्यक्रमाला आपण आम्हाला बोलावलं, आमचा मान सन्मान केला, आमचा आदर सत्कार केला. एक चांगलं काम, पवित्र काम, एक शौर्याची उभारणी या ठिकाणी तुमच्या हस्ते होत आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांना अभिवादन करतो. आणि एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहून जो सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.